जय हिंद. नमस्कार. मी RAMDAS SAWANT, प्रदेशाध्यक्ष, जयहिंद गुंठेवारी सेना, महाराष्ट्र राज्य. आज कुच्ची येथे सामाजिक कार्यकर्ते, समाजाचे ओढ असणारे आणि गोरगरिबांच्या मदतीला सतत धावून जाणारे माननीय हनुमंतरावजी पाटील यांचा वाढदिवस. आज या वाढदिवसानिमित्त कुच्ची येथील सर्व मान्यवर, ज्येष्ठ नेते तसेच महिला सर्वांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांची सौभाग्य पत्नी कुच्ची ग्रामपंचायत येथे सदस्य असून आज त्यांच्या घरी जयहिंद गुंठेवारी सेनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय RAMDAS SAWANT तसेच कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष श्री आदर्श नल्लवडे, शेतकरी संघटनेचे सूरज पाटील यांनी त्यांचा मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात वाढदिवस साजरा केला. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वार्डातील सर्व ग्रामस्थ तसेच महिला, बाल वर्ग तसेच सर्व भागातील नागरिक उपस्थित होते. माननीय हनुमंतराव पाटील यांनी कुच्ची गावातच सामाजिक कार्यामध्ये वारसा घेतलेला नसून तालुक्यामध्ये प्रत्येक चळवळीमध्ये शेतकरी संघटना असो किंवा सामाजिक कार्य असो, यामध्ये त्यांनी विविध ठिकाणी सहभाग घेतलेला आहे व गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून जाणारे असे त्यांची ख्याती आहे. माननीय RAMDAS SAWANT, माननीय सूरज पाटील, आदर्श नल्लवडे, राजवर्धन सावंत, विलासराव पाटील तसेच गावातील सर्व ग्रामस्थ, महिला आणि लहान थोरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार.
त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
मी RAMDAS SAWANT, प्रदेशाध्यक्ष, जयहिंद गुंठेवारी सेना, महाराष्ट्र आज कुच्ची येथे माजी राज्यमंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार यांचे कट्टर समर्थक, ग्रामपंचायतचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते माननीय हनुमंतरावजी पाटील यांचा वाढदिवस जय हिंद सेना पक्ष, जयहिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य तसेच शेतकरी संघटनेचे सूरज पाटील आणि गावातील ग्रामस्थ आमचे आदर्श नल्लवडे साहेब यांच्या वतीने मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. मी RAMDAS SAWANT, प्रदेशाध्यक्ष, जयहिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य. आज कुच्ची येथे माजी राज्यमंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार यांचे कट्टर समर्थक, ग्रामपंचायतचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते माननीय हनुमंतरावजी पाटील यांचा वाढदिवस जयहिंद सेना पक्ष, जयहिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य तसेच शेतकरी संघटनेचे सूरज पाटील आणि गावातील ग्रामस्थ आमचे आदर्श नल्लवडे साहेब यांच्या वतीने मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.